श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे आईचा अपराध. कविता नावाच्या 21व्या वर्षीच्या तरुणीचं लग्न समीरसोबत ठरतं. समीर एक उच्च शिक्षित, प्रतिष्ठित घरातला मुलगा असतो. त्याच्या कुटुंबाची समाजात चांगली ओळख असते. कविता एक साधी, सुशिक्षित, मध्यमवर्गीय घरातील मुलगी असते. दोन्ही कुटुंबाचा दर्जा वेगळा असला तरी समीरच्या आईवडिलांना एक सुसंस्कृत आणि घर सांभाळणारी सून हवी असते. म्हणूनच त्यांनी कविताला निवडलेलं असतं. लग्न मोठ्या थाटामाटात होतं. सुरुवातीला सासरच्या घरात सगळं व्यवस्थित असतं. कविता तिच्या संसारात मन लावते. नवऱ्याशी आणि घरच्यांशी चांगलं नातं जोडण्याचा प्रयत्न करते. समीर तिला सुरुवातीला समजून घेण्याचा प्रयत्न करतो. त्याचा स्वभाव मुळात फारसा बोलका नसतो, पण तो कविताशी गोड वागतो. सासू सासरे तिच्या प्रत्येक गोष्टीवर लक्ष ठेवतात, पण फारसा विरोध करत नाहीत. विवाहाला एक वर्ष होतं आणि सासरच्या लोकांची अपेक्षा वाढू लागतात. कधी गोड बातमी देणार हे विचारणं सुरू होतं. समाजात प्रतिष्ठेचा विषय असल्याने समीरच्या आईला लवकरात लवकर नातू हवासा वाटत होता. तिच्या मते घराच्या वारसाचा वंश पुढं नेणं हेच स्त्रीचं सर्वात मोठं कर्तव्य असतं. कविता आणि समीर अजून संसाराच्या गोडीत रमलेले असतात. त्यांना अशा घाईची गरज वाटत नव्हती. पण घरातील वातावरण हळूहळू बदलायला लागतं. सासूचे टोमणे वाढायला लागतात. घरात गोड बातमी कधी येणार हे विचारणं रोजचंच होतं. समीर सुरुवातीला कविताला आधार देतो, पण तो आईच्या बोलण्याचा परिणाम होऊन नकळत दडपण यायला लागतं. सासू सासरे जेव्हा पाहुण्यांसमोर बोलत तेव्हा अधिकच वेदना होत. आमच्या नात्यात कुठेही विलंब नव्हता. तुझं कसं बरं चाललंय इतक्या उशिरा? सासूच्या या टोमण्यांनी कविताचं मन भरून जायचं. समीरने त्याच्या आईला समजवण्याचा प्रयत्न केला, पण त्या ऐकायला तयार नव्हत्या. 1.5-2 वर्षानंतर कविता गरोदर राहते. सगळ्या घरात आनंदाचं वातावरण असतं. समीरही खुश असतो. विशेषतः सासू सासऱ्यांना ही मोठी गोड बातमी वाटते. आता त्यांच्या मते सर्व काही व्यवस्थित होणार असतं. कवितेच्या गरोदरपणात तिच्या आरोग्याची विशेष काळजी घेतली जाते. पण यातही तिच्यावर अप्रत्यक्ष दडपण असतं. मुलगाच हवा, नाहीतर काही उपयोग नाही, हे वाक्य तिला वेगळ्या प्रकारे ऐकायला मिळतं. कोणी सरळ सांगत नव्हतं, पण वर्तनात त्यांच्या स्पष्ट प्रभाव दिसत होता. 9 महिन्यांनी कविताने एका गोड मुलीला जन्म दिला. ती आनंदात होती, पण तिच्या आनंदावर पहिल्या क्षणापासून सावट पसरलं होतं. मुलगी जन्मल्याची बातमी ऐकून सासू सासऱ्यांच्या चेहऱ्यावर उमटलेला नाराजीचा भाव तिला दिसला. बरं चालेल एवढंच म्हणत सासूने तोंड वाकडं केलं. समीरही गोंधळला होता. त्याने कविताला काहीच बोललं नाही, पण तो फारसा आनंदी वाटत नव्हता. कविताच्या सासूने तिच्याकडे फारसं लक्ष द्यायला सुरुवात केली नाही.
लहान मुलीच्या जन्मानंतर ज्या प्रेमाने तिला सावरायला हवं होतं, ते काहीच तिला मिळालं नाही. उलट प्रत्येक वेळी घरातलं कोणी ना कोणी असं काहीतरी बोलत होतं, ज्याने तिला अपराध्यासारखं वाटावं. पुढच्या वेळी मुलगाच हवा, सासऱ्याने एका पाहुण्यांसमोर स्पष्ट सांगितलं. कविताचं काळीज हललं. समीरही आता आई-वडिलांच्या ऐकायला लागला होता. त्याचं वागणं हळूहळू बदलायला लागलं होतं. आधी तो कविताला आधार द्यायचा, पण आता तो सुद्धा त्याला मुलगा न झाल्याबद्दल अप्रत्यक्ष दोष देत होता. कविता हळूहळू ओळखू लागली की ती घरात एक परकी झाली आहे. मुलीच्या जन्मानंतर तिच्या राहण्या-जेवण्यावरही मर्यादा येऊ लागल्या. अगदी हलक्या गोष्टीवरून तिला टोमणे मारले जायचे. आमचं नशीब फुटकं म्हणून पहिला नातू नाही जन्माला आला. आता तरी कुठल्यातरी देवाची उपासना करायची का? पुढच्या वेळी काहीतरी बरं घडेल. कविताने डॉक्टरकडे टेस्ट करायला हवी. तिच्यातच काही दोष असेल. ही सगळी वाक्य कविता रोज ऐकत होती. तिचा मानसिक त्रास वाढत होता. नवरा देखील तिला यावर काहीच बोलत नव्हता. त्याने जणू काही दुर्लक्ष करायला सुरुवात केली होती. मुलीचा पहिला वाढदिवस होतो, पण घरात तो फारसा मोठ्या प्रमाणात साजरा केला जात नाही. कवितेला आता पुन्हा एकदा गरोदर राहण्यासाठी दडपण येऊ लागतं. सासू-सासरे रोज त्यावर बोलत असतात. त्यांना मुलगा हवाच होता. कवितावर ही एक मोठी मानसिक आणि शारीरिक जबरदस्ती होत होती. तिच्या मनात सतत भीती असायची, जर दुसऱ्यांदा मुलगी झाली तर? समीर आता फारसा प्रेमाने वागत नव्हता. तो आईवडिलांच्या दबावाखाली पूर्णपणे गेला होता. कविता आता या सगळ्या गोष्टींनी तणावाखाली होती. तिला समजत नव्हतं की तिचा अपराध काय? हा तिला तिच्या हक्काच्या संसारात हे सगळं सहन करावं लागतंय. ती तिच्या आईवडिलांशी बोलते, पण तेही तिला सहन कर असंच सांगतात. तिच्या मनात आता एक प्रश्न निर्माण होतो, माझं अस्तित्व फक्त एक मुलगा जन्माला घालण्यासाठी आहे का? मी एक आई आहे. मग मुलगा आणि मुलगी यात फरक का? कविताच्या आयुष्यातील आनंदाचे क्षण आता दूर गेले होते. घरात तिला सासू-सासऱ्यांच्या सततच्या टोमण्यांचा सामना करावा लागत होता. तिचा नवरा समीर आधी तिला आधार द्यायचा, पण आता तोही आई-वडिलांच्या शब्दातच बोलू लागला होता. मुलगी जन्मल्यानंतर कविताच्या सासूने तिच्याशी फारसं बोलणं बंद केलं होतं. आधी ती प्रेमाने वागायची, पण आता तिच्या प्रत्येक गोष्टीत चुका काढू लागली. घरातला वारस मुलगाच असतो. तू मुलगी जन्माला घालून काही मोठं काम केलं नाहीस. सासऱ्यांनाही आपल्या कुटुंबाच्या प्रतिष्ठेची काळजी होती. त्यांना गावात कोणीतरी सांगितलं होतं की मुलगा न होणं म्हणजे कुलकर्ण्यांची वंशपरंपरा संपली. ही गोष्ट ऐकून ते आणखीनच त्रास देऊ लागले. एके दिवशी पाहुणे घरी आले होते.
जेवताना सासूने मुद्दाम टोमणा मारला, "आजकाल काही स्त्रिया नशिबानं बायका बनतात, पण सून म्हणून अपयशी ठरतात." कविता काही बोलणार तेवढ्यात समीर तिला रोखतो. "आई, असं काही बोलू नको," तो म्हणतो. पण त्याच्या शब्दांमध्ये आईला विरोध करण्याचं धाडस नव्हतं. संध्याकाळी कविता समीरशी बोलण्याचा प्रयत्न करते. "समीर, तुला नाही का वाटत की आई-बाबा अति करतात? मी काय चुकीचं केलंय?" समीर थोडा चिडतो. "कविता, मला त्रास देऊ नकोस. आई-बाबांना वंशज हवाय, त्यात काय चूक आहे?" कविता सुन्न होते. समीर तिच्या वेदना समजून घ्यायला तयारच नव्हता. एक दिवस कविता देवघरात पूजा करत असते. सासू समोर येऊन उभी राहते. "कशासाठी पूजा करतेस? वरून देवीची कृपा मागतेस आणि आमच्या घराचं नशीब बिघडवतेस." सासूचा आवाज इतका तिरकट असतो की कविताच्या डोळ्यात नकळत अश्रू येतात. सासऱ्यांनीही तिला एके दिवशी धक्कादायक गोष्ट सांगितली. "कविता, जर दुसऱ्या वेळीही मुलगीच झाली तर तुला या घरात स्थान नाही." हे ऐकताच कविताचं मन पूर्णपणे कोलमडून जातं. काही महिन्यांनी सासू-सासऱ्यांनी कविताला परत गरोदर होण्यासाठी दबाव टाकायला सुरुवात केली होती. "आमच्या कुलासाठी मुलगा हवाय. दुसऱ्यांदा प्रयत्न कर. एखाद्या ताईमाईच्या आशीर्वादाने काहीतरी चांगलं होईल," सासू म्हणाली. कविता आता पूर्णपणे तणावाखाली होती. तिला असं वाटत होतं की तिच्या अस्तित्वाचा विचार केवळ मुलाच्या जन्मावरच होत आहे. ती एक दिवस सासूशी बोलते, "आई, बाळ मुलगा असो किंवा मुलगी, तो देवाची देणगी असते. मी काही त्यात बदल करू शकत नाही." सासू तिच्या अंगावर धावून जाते. "बोलायची भाषा बघ. हीच तुझी शिकवणूक आहे का? आमच्या घरात बंडखोरी खपवून घेतली जाणार नाही." त्या रात्री समीर आणि कविता यांच्यात मोठा वाद होतो. "समीर, तू का काहीच बोलत नाहीस? आई-बाबा माझा अपमान करतात आणि तू शांत राहतोस." समीर वैतागतो. "तुला घरात राहायचं असेल तर आई-बाबांचं ऐकावं लागेल." आता कवितावर शारीरिक आणि मानसिक छळ होऊ लागला. तिच्या जेवणावर बंधनं घातली गेली. तिला रोज साधं अन्न दिलं जायचं, तर घरातले बाकी लोक उत्तम पदार्थ खायचे. तिचा मनस्ताप वाढवण्यासाठी तिला खूप घरकाम दिलं जायचं. लहान मुलीला सांभाळणं, स्वयंपाक करणं, घर झाडणं हे सगळं तिच्यावर लादलं गेलं. तिला बाहेर कुठेही जाण्याची परवानगी नव्हती. अगदी आई-वडिलांच्या घरी जायलाही तिला मनाई केली गेली. एकदा तिने आईला फोन केला, पण आईनेच तिला सहन कर असं सांगितलं. कविताला आता कळून चुकलं होतं की तिला कुठूनही मदत मिळणार नाही. सगळ्यात वेदनादायक क्षण तेव्हा आला, जेव्हा कविताच्या मुलीचा दुसरा वाढदिवस झाला. घरात कुणालाच त्यात रस नव्हता. सासूने सरळ सांगितलं, "मुलगा असता तर मोठं सेलिब्रेशन केलं असतं, पण मुलीसाठी पैसे खर्च करण्याची काही गरज नाही."
कविता हे ऐकून डोळ्यात पाणी आणून उभी राहिली. ती आपल्या मुलीला उचलून घेते आणि तिला घट्ट मिठी मारते. त्या क्षणी तिच्या मनात एक गोष्ट ठरली, मी माझ्या मुलीला यातून बाहेर काढेल. तिच्या आयुष्यात कोणताही अन्याय होऊ देणार नाही. एका रात्री समीर नशेत घरी येतो आणि कविताशी उगाचच भांडायला लागतो. तो तिला दोष देतो, तूच आहेस कारण आमच्या घरात आनंद नाही. तूच कारण आहेस की मी आई-वडिलांना खुश नाही ठेवू शकत. कविता आश्चर्यचकित होते. समीर आधी कधीच एवढा निर्दयी नव्हता. त्या रात्री ती खूप रडते. तिला वाटतं की आता तिने काहीतरी ठोस निर्णय घ्यायला हवा. काही दिवसांनी कविता तिच्या आई-वडिलांच्या घरी जाते. तिथे तिला आणखी एक धक्का बसतो. आई तिला सांगते, बाळा, तू जरी कितीही सहन केलंस तरीही तुला सासरच्या लोकांचा मान राखावा लागेल. नवऱ्याचा अपमान करू नकोस. कविता सुन्न होते. आई-वडीलही तिला सहारा देत नाहीत हे तिला कळून जातं. ती शेवटी ठरवते, आता मी स्वतःसाठी उभी राहीन. मी आता गप्प बसणार नाही. कविता मोठा निर्णय घेते. आता ती कोणत्याही परिस्थितीत मुलीला या विषारी वातावरणातून बाहेर काढण्याचा विचार करते. कविताच्या मनात आता एकच विचार ठाम झाला होता. ती गप्प बसणार नाही. सासरच्या लोकांचा अन्याय, नवऱ्याची बेफिकिरी आणि समाजाची अपमानास्पद नजर या सगळ्यांचा तिने आता सामना करायचा होता. एके दिवशी सासूबाईंनी तिला सकाळी लवकर उठवले. हे सगळं घरकाम तुलाच करावं लागेल. आम्हाला आता तुझी गरज नाही. कविताने काही न बोलता सगळं ऐकून घेतलं. पण तिच्या मनात आता असहाय्यतेचा नाही, तर एक वेगळाच निर्धार होता. ती न बोलता कामाला लागली. पण तिच्या मनात ठरलं होतं की आज मी त्यांना माझ्या अस्तित्वाची जाणीव करून देणार आहे. संध्याकाळी जेवण झाल्यावर सासूबाईंनी तिला बोलावलं. उद्या सकाळी 5 वाजता उठून घर झाड, भांडी घास आणि बाग साफ कर. हे काम आता तूच करायचं आहे. हे ऐकताच कविताने प्रथमच रोखठोक उत्तर दिलं. आई, मी ही घरातली सून आहे, नोकर नाही. मी माझ्या क्षमतेनुसार मदत करेन, पण गुलामासारखी नाही. सासूबाईंचा चेहरा तळपला. काय म्हणालीस? त्या ओरडल्या. हो, मी सत्यच बोलतेय. मी माझ्या आयुष्याची मालक आहे. मी फुकटची नोकराणी नाही. सासूबाईंनी ही गोष्ट लगेचच समीरला सांगितली. तुझी बायको हाताच्या बाहेर जात आहे. तिला लगेच आवर. समीर तसाच संतापून कविताजवळ गेला. कविता, हे काय नवीन नाटक आहे? आई-बाबांचं ऐकायचं नसेल तर तुझं काहीतरी खपवून घेतलं जाणार नाही. कविता त्याच्या डोळ्यात नजर रोखून पाहत होती. समीर, मी तुझ्या आईवडिलांचा सन्मान करते, पण मी माझा अपमान सहन करणार नाही. मी एक स्त्री आहे, पण माझ्या अस्तित्वाचा विचार करायची मला पूर्ण परवानगी आहे. समीर चिडून बाहेर निघून गेला. दुसरं बंड, स्वतःसाठी उभं राहणं. काही दिवसांनी सासरच्या लोकांनी तिच्यावर अजून जास्त अत्याचार सुरू केले. तिचं अन्न कमी केलं गेलं. तिला साध्या चपातीबरोबर पाणी प्यायला सांगण्यात आलं. तिच्या कपड्यांवर बंधनं आली. ती सुंदर साडी घालत असेल तर तिला जुने फाटके कपडे घालायला सांगितले जाऊ लागले. तिच्या मुलीवरही अन्याय सुरू झाला. तिला घरात कमी महत्त्व दिलं जाऊ लागलं. कविताने हे सहन करायचं नाही असं ठरवलं. एके दिवशी सासूबाईंनी कविताच्या मुलीला फटकावलं, "बघ कसं वागतेय तुझ्या आईसारखं, यालाच संस्कार म्हणतात का? " कविता धावत आली आणि मुलीला उचलून घेतलं. "आई, माझ्या मुलीला कोणीही हात लावणार नाही. तिच्या शिक्षणात, तिच्या भविष्यावर कोणीही हक्क सांगू शकत नाही." सासूबाई तडकफडक ओरडल्या, "तुला हे घर सोडून जायचं आहे का? " "हो, जर गरज पडली तर मी हे घर सोडेन, पण माझ्या आत्मसन्मानावर मी तडजोड करणार नाही." कविता आता बाहेर काम शोधायचं ठरवत होती. तिने तिच्या एका मैत्रिणीला फोन लावला. "मंजिरी, मला काम पाहिजे. काहीतरी असू शकतं का? " मंजिरीने तिला एक नोकरी दिली, एका छोट्या कपड्यांच्या दुकानात विक्रीसाठी. सासरच्या लोकांना ही गोष्ट कळताच त्यांनी मोठा गोंधळ घातला. कुलस्त्रीने बाहेर नोकरी करायची नाही. पण आता कविता बदलली होती. मी माझं आणि माझ्या मुलीचं भविष्य स्वतः ठरवेन. कोणीही मला मागे ओढू शकत नाही. एका रात्री समीरने तिला परत धमकावलं, "तू जर बाहेर गेलीस तर माझ्यासाठी मेलीच." कविता हसली. "मी खूप दिवसांपूर्वी तुझ्यासाठी मेली आहे समीर. आता फक्त माझ्या स्वाभिमानासाठी जगेन." कविता आता सासर सोडून बाहेर पडायचं ठरवते. तिचा प्रवास कठीण असणार होता, पण ती हार मानायला तयार नव्हती. कविताने अखेर घर सोडायचा मोठा निर्णय घेतला. रात्रीच्या काळोखात तिने आपल्या मुलीच्या हाताला घट्ट धरलं. "आई, आपण कुठे चाललो आहोत? " तिच्या लहानशा मुलीने निरागसतेने विचारलं. "एका चांगल्या ठिकाणी, जिथे आपल्याला कोणीही त्रास देणार नाही." जेव्हा कविता घर सोडून निघाली, तेव्हा संपूर्ण घर झोपेत होतं. तिने मागे वळून पाहिलं आणि डोळ्यातून अश्रू वाहू लागले. हे घर तिच्यासाठी केवळ भिंती नव्हत्या, तर तिच्या अपमानाची आणि वेदनेची जागा होती. तिने नकळत देवघराकडे पाहिलं आणि मनात विचार केला, हे घर मला न्याय देऊ शकत नाही, पण आता मी स्वतःला न्याय देईन. तिने मुलीला घट्ट उचललं आणि बाहेर पडली. कविताला काहीच कल्पना नव्हती की आता कुठे जायचं. तिच्याजवळ फक्त 5,000 रुपये होते, जे तिने तिच्या संसारासाठी साठवले होते.
तिच्याकडे राहण्याची कोणतीही जागा नव्हती. समाज काय म्हणेल हा प्रश्न तिला सतावत होता. पण आता भीतीला जागा नव्हती. ती आणि तिची मुलगी एका छोट्या हॉटेलच्या बाहेर बसल्या. कविताने फोन काढला आणि तिच्या सर्वात जवळच्या मैत्रिणीला, मंजिरीला कॉल लावला. "मंजिरी, मी घर सोडलंय. मला तुझी मदत लागेल." मंजिरीने क्षणाचाही विलंब न लावता तिला आपल्या घरी बोलावलं. "तू एकटी नाहीस कविता. चल, आता मी आहे तुझ्यासोबत." मंजिरीच्या घरी गेल्यावर तिला थोडासा दिलासा मिळाला. तिने आपली कहाणी सांगितली आणि मंजिरीने तिला धीर दिला. मंजिरीने तिला आपल्या छोट्या बुटीकमध्ये काम देऊ केलं. तिने ठरवलं, आता मागे पाहायचं नाही. जेव्हा समीरला कळलं की कविता घर सोडून गेली आहे, तेव्हा तो रागाने पेटला. "तिने माझी मान खाली घातली. समाजात लोक आता काय म्हणतील?" सासूबाई ओरडल्या, "ही बाई आता परत आली नाही तर बघ, तिचं नाक कापून टाकावं लागेल." समीरने लगेच कविताला कॉल केला. "कविता, तू कुठे आहेस? लगेच घरी ये. हे असं वागणं योग्य नाही." कविता शांतपणे म्हणाली, "समीर, आता माझं घर मी ठरवेन. जिथे मला सन्मान मिळेल, मी तिथेच राहीन. तू असं केलंस तर मी तुला कधीही माफ करणार नाही." "मीही तुला कधी माफ करणार नाही समीर. कारण तुझ्या प्रेमापेक्षा मला माझ्या आत्मसन्मानाची किंमत जास्त आहे." कविताने मंजिरीच्या मदतीने बुटीकमध्ये काम करायला सुरुवात केली. तिला वेगवेगळे डिझाईन करायला आवडायचं, त्यामुळे ती बुटीकमध्ये नवीन कल्पना आणत होती. तिने कमी वेळात लोकांचा विश्वास जिंकला. तिच्या कामाचा वेग आणि गुणवत्ता बघून मंजिरीने तिला अधिक जबाबदारी दिली. जेव्हा गावातल्या लोकांना कळालं की कविता आता स्वतंत्र आहे, तेव्हा सर्वांनी तिला कमी लेखायला सुरुवात केली. "बाई एकटी राहते, नक्कीच काहीतरी चुकीचं करत असेल. स्वाभिमानाच्या नावाखाली नवऱ्याला सोडून निघून गेली." पण कविताला हे सगळं आता महत्त्वाचं वाटत नव्हतं. तिला ठाऊक होतं की समाज कधीही स्त्रीच्या बाजूने विचार करत नाही. तिने आता स्वतःच्या मुलीसाठी नवा मार्ग निवडायचं ठरवलं. तिने मुलीच्या शिक्षणासाठी पैसे बाजूला ठेवायला सुरुवात केली. मंजिरीनेही तिची मदत केली. तिने ठरवलं, माझ्या मुलीला अशा समाजात वाढू द्यायचं नाही जिथे स्त्रियांना दबवून ठेवलं जातं. काही महिन्यांनी समीरने तिला पुन्हा कॉल केला. "कविता, तुला अजूनही वेळ आहे. परत ये, नाहीतर तुला जगायला खूप त्रास होईल." "समीर, मी परत यायचं का नाही हे आता तू ठरवू शकत नाहीस. मी माझं आयुष्य स्वतः घडवणार." समीरने तिच्यावर दबाव टाकण्याचा प्रयत्न केला, पण कविता आता भयमुक्त झाली होती. कविताने आता स्वतःच्या पायावर उभं राहण्याचा मार्ग पकडला होता. तिच्यासाठी प्रवास अजून संपलेला नव्हता, पण ती आता एक बळकट स्त्री झाली होती. कविता आता मागच्या गोष्टींचा विचारही करत नव्हती. तिने नवीन सुरुवात केली होती. मनात असलेली भीती, दुःख, अपमान या सगळ्यांना मागे टाकून ती स्वतःच्या यशासाठी झगडत होती. तिच्या डोक्यात फक्त एकच विचार होता, आपली मुलगी मोठी आणि कर्तृत्ववान व्हावी. कविताने मंजिरीच्या मदतीने बुटीकमध्ये काम सुरू केलं होतं. मात्र आता तिने स्वतःचं काहीतरी करायचं ठरवलं. तिच्या डिझाईन्सला लोक चांगला प्रतिसाद देत होते. ती मेहनत घेऊन नवीन ग्राहक जोडत होती. तिने ठरवलं की आता स्वतःचं छोटंसं बुटीक सुरू करायचं. तिच्या बचतीतून आणि मंजिरीच्या मदतीने तिने एक छोटंसं दुकान भाड्याने घेतलं. पहिला दिवस खूप खास होता. तिने मुलीच्या हातानं बुटीकचं उद्घाटन केलं. दुकानाच्या नावासाठी तिने ठरवलं प्रगती, तिच्या मुलीच्या नावावरून. ती दुकान उघडताना तिच्या डोळ्यात अश्रू होते, पण हे आनंदाचे अश्रू होते. कविता स्वतःच्या पायावर उभी राहत होती, पण समाज अजूनही तिला स्वीकारायला तयार नव्हता. काही लोक म्हणत होते, ही बाई एकटी राहते, काहीतरी चुकीचं चाललं असणार. काहींनी तिच्या दुकानावरून विकत घ्यायलाही नकार दिला. पण काही जणींनी तिच्या कलेला दाद दिली आणि बुटीकला चांगला प्रतिसाद मिळू लागला. कविता या सगळ्या अपमानांना तोंड देत पुढे जात होती. कविताच्या मेहनतीने तिचं बुटीक फुलू लागलं होतं. तिच्या डिझाईन्सला मोठ्या शहरातून ऑर्डर्स मिळू लागल्या. सोशल मीडियावर लोकांनी तिचं काम शेअर करायला सुरुवात केली. मंजिरीसारख्या मित्रांनी तिला हौसला दिला. आता कविता फक्त एकटी आई नव्हती, तर एक यशस्वी उद्योजिका झाली होती. कविता फक्त स्वतःच्या यशावर थांबली नाही. तिने प्रगतीच्या भविष्यासाठीही मेहनत घेतली. प्रगतीने लहानपणापासूनच आईचा संघर्ष पाहिला होता. तिला कळत होतं की आईने किती अपमान सहन केले आणि किती मोठी लढाई जिंकली. प्रगतीला अभ्यासात रस होता आणि तिला वकील बनायचं होतं. कविताने तिला सर्वोत्कृष्ट शिक्षण दिलं. एके दिवशी कविता आपल्या बुटीकमध्ये होती, तेव्हा समीर तिथे आला. "कविता, खूप काही झालं, पण आता परत एकत्र येऊया. आपल्या मुलीसाठी तरी." कविता शांतपणे त्याच्याकडे पाहत म्हणाली, "मी खूप वर्षं तुझ्या सावलीत जगले. आता मला माझ्या प्रकाशात जगू दे." समीरने प्रगतीकडे पाहिलं आणि विचारलं, "प्रगती, तुला तुझा बाबा हवा आहे ना?"
प्रगतीने दृढ नजरेने उत्तर दिलं, "माझ्या आईने एकट्याने माझ्या सगळ्या गरजा पूर्ण केल्या. आता आम्हाला कोणाचंही दान नको." कविता आणि प्रगतीने कित्येक वर्षं मेहनत घेतली आणि अखेर तो दिवस आला. प्रगती देशातील एक नामांकित वकील झाली. पहिल्या केसलाच तिने हुंडाबळीच्या विरोधाला मोठा निकाल मिळवला. एका आईला सासरच्या लोकांकडून मिळणाऱ्या छळाविरुद्ध न्याय मिळवून दिला. कोर्टात तिने आपल्या आईचा संघर्ष सांगितला आणि न्यायाधीशही भारावून गेले. कविता न्यायालयाच्या बाहेर उभी होती. प्रगतीने जिंकलेल्या केसचा निकाल ऐकून तिच्या डोळ्यातून गर्वाने अश्रू आले. प्रगती धावत येऊन आईच्या गळ्यात पडली आणि म्हणाली, "आई, तुझा संघर्ष वाया गेला नाही." कविताने मागे वळून पाहिलं. ती जी स्त्री होती, ती कधीतरी अपमानित, छळलेली, असहाय्य होती. पण आता ती एक सशक्त स्त्री होती. ती एक यशस्वी उद्योजिका होती आणि सर्वात महत्त्वाचं, ती एक प्रेरणादायी आई होती. तिने प्रगतीच्या डोक्यावरून हात फिरवला आणि म्हणाली, "बाळा, माझा कोणताही अपराध नव्हता. पण जर मला हे सहन करावं लागलं, तेव्हा मी ठरवलं की इतर कोणत्याही आईला असं सहन करावं लागणार नाही." प्रगती आणि कविताच्या विजयाची गोष्ट आता इतर महिलांसाठी एक प्रेरणा झाली होती. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.